नवी मुंबई परिसरातील झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं याकरता आमचे नेते विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले होते गेले तीन दिवस त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होतं त्यांची एकच मागणी होती की बाबा एस आर एची जी काही प्रोसिजर आहे संपूर्ण महाराष्ट्राला ती लागू आहे ती नवी मुंबई हा जगातला वेगळा देश नाही आहे ही महाराष्ट्रातील एक शहर आहे तो नियम नवी मुंबईमध्ये पण सुरू असावा आणि याकरता बंद झालेलं सर्वेक्षण सुरू करावं झोपटपट्टी हक्काचं घर मिळावं नीट का घर मिळावं याकरता ते या, या ठिकाणी उपोषणाला बसले होते तो सर्वे बंद झाला होता त्याच्या विरोधात आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी याच्यामध्ये इंटरफेअर केलं मला स्वतः या ठिकाणी पाठवलं एसआरएनच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली मुख्य सचिवांशी चर्चा झाली एसआर्याचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे पुन्हा एकदा हे सर्वेचं काम सुरू झालेलं आहे आणि आम्ही विजयजी चौबले यांना विनंती केली की तुमची जी मागणी होती ती आम्ही आता पूर्ण केलेली आहे तुम्ही जे झोपडपट्टीवासियांच्या नायकासाठी लढताय आता आपल्याला पुढची लढाई जिंकायची आहे सर्वे सुरू होणार आहे आणि तुम्ही आपलं उपोषण सोडा आणि आता त्यांनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि येत्या सोमवारपासून सर्वे प्रोसिजर सुरू होईल पुढची लढाई म्हणजे लढाई म्हणजे सर्वेक्षण असत सर्वेक्षण झाल्यानंतर बायोमेट्रिक सर्वे असतो त्या झोपडपट्टीचे नकाशे करायचे असतात लोकांची मान्यता घ्यायची असते ही पुढची लढाई झोपडपट्टी वासियांची घेऊ नको यशस्वी अगोदरच झालेलं होतं ज्यावेळेस मुख्यमंत्री इथं नव्या मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी निर्देश दिले होते की उदय सामंत साहेबांना उद्योग मंत्री काय एम आर डी सी काही झोपडाय आणि त्यांचं रिसर बायोमॅट्रिक सर्वेक्षण करण्यात यावं कारण नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार साली सर्वे केला होता त्याच्यानंतर कधी चुकूनही सर्वे दोन हजार एकपासून पासून दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत आतापर्यंत झाला नव्हता पण मान्य मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सांगितल्यानंतर त्यावेळेस सर्वेसुद्धा सुद्धा होता मग काय कारणास्तव लोकांच्या काय मनामध्ये काही शंका कुशंका होत्या आणि काही लोकांनी तो सर्वे थांबवलेला होता आज मी खऱ्या अर्थाने आम्ही आयुष्यामध्ये आम्ही जे काम करतो गोरगरिबांसाठी काम करणारे आम्ही लोक आणि गोरगरिबांना कुठेतरी निवारा भेटला पाहिजे याच्यासाठी आम्ही लढतोय या ठिकाणी मी पाहिलंय की गोरगरीब लोक झोपडपट्टीत राहत असताना या एम आय डी सीच्या लाईटच्या खाली रस्त्यावरती सकाळी प्रांतविधीला पण सकाळी रोडवरती जायचे आज या ठिकाणी या परिस्थितीमध्ये आम्ही झोपडपट्टीमध्ये सुधारणा केली झोपडपट्टींना एक आकार आकार दिला वॉटर मीटर गटार जे गोष्टी असतात त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आरोग्य शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पण त्यांचं हक्काचं घर नव्हतं जी झोपडपट्टी एकोणीसशे बासष्ट साली जी काय एम आय डी सीनी सर्वे सर्वे करून एम आय डी सी चालू झाली नंतर सिडको चालू झाले या झोपडपट्ट्या या सिडको डेव्हलप व्हायच्या अगोदरपासून वसलेल्या झोपडपट्ट्या आहेत पण त्या ठिकाणी शहरी भागामध्ये रिडेव्हलपमेंट होत होतं रिकन्स्ट्रक्शन होत होतं पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या झोपडपट्टी सुधारणा होत नव्हती आणि हा मी दोन दोन हजार सात सुद्धा एम आय डी सीवर मोर्चा काढला होता आणि हा आता तर इथं आरपारची लढाई होती पण मला माहिती आहे माझे नेते एकनाथजी साहेब आहे त्यांनी जो न्याय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न चालवला आहे परत एकदा त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं आणि इथं खासदार साहेबांना पाठवलं एम एस आर आयचे लोकसुद्धा आले आणि मी माझ्या आयुष्यातला असा फार आनंदाचा दिवस आहे की मी मी स्वतःला धन्य मानतो की मला मी जरी किती मोठा झाला पण माझं शेवट हा गोरगरिबांमधून मी मोठा झालो आणि गोरगरिबांसाठी आज मी काहीतरी चांगलं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय हे माझ्यासाठी फार फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे मी हे याच्यामध्ये मी बोलू शकत नाही पण आज आजचा हा दिवस फार आनंदात तर मी शतशः माननी मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो आणि असतील अजितदादा सुद्धा मी आभार मानतो खास करून खासदारांचे मी आभार मानतो की खासदारांनी तीन दिवस झाला सतत माझ्या मागे तगदा लावला होता आपण प्रयत्न करू तुम्ही उपोषण सोडा तुम्ही काहीतरी का, खा पण शेवटी माझ्यासाठी गोरगरीब जनतेला उपाशी ठेवून मला उपाशी राहायचं नव्हतं आणि आज मान्य मुख्यमंत्र्यांनी ते सिद्ध करून दिलं आज खासदार साहेब तिथे आले आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभारी आहोत आम्हाला काय नाही भेटलं तरी चालेल पण आज या झोपडपट्टीवाल्यांना न्याय मिळाला आज माझ्यासाठी महत्त्वाचा आहे एफ एस आय वगैरे माझ्यासाठी काय महत्त्वाचं नाही आणि आता कोणाला जर वाटत असेल एफ एस आयचा विषय हा आणतो तर त्यांनी कुठेतरी मांडावा आम्हाला मी खासदारांचा पण सुद्धा बोललो आहे आम्हाला जो एफ एस आय कॉलनीमध्ये गव्हर्नमेंटच्या अधिकारामध्ये येतो तसाच आम्ही आम्हाला पण सुद्धा जो तिकडचा एफ एस आय असेल कॉलनीमधला तोच एफ एस आय आम्हाला मिळाला तरी त्याच्यामध्ये आम्ही सुखी आहोत दुसरा मी महत्त्वाचा विषय मी खासदार साहेबांना सांगेन मांडायला सांगेन आमच्या झोपडपट्टीमध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्याच्या ठिकाणी आमच्या झोपडपट्टी वसलेल्या आहेत तर त्यांनासुद्धा तिथं काहीतरी मोबदला मिळावा त्याच्यासाठी खासदारांनीसुद्धा प्रयत्न करावा की जेणेकरून जो प्रकल्पग्रस्तांचा विषय आज या ठिकाणी स्टँडर्ड अलकली विकली गेली ओरमसारखे उभ्या राहिल्या झोपा प्रकल्पग्रस्तांनी त्या जमिनी कशासाठी दिल्या होत्या का काहीतरी तिथे कंपन्या येतील आणि आम्हाला त्याच्यापासून नोकरी मिळेल आज नोकरी पण नाही आणि जमीन पण आहे ही प्रकल्पग्रस्तांची भूमिका झालेली आहे म्हणून माझं खासदाराने आम्ही सर्व स्वतः प्रयत्न इथं शिवराम पाटीलसुद्धा इथं आहेत आम्ही प्रयत्न करतो आहे आम्ही खरं पाहिलं तर हे मत कोणी मांडायला पाहिजे तर मी मी, मी सांगायची गरज नाही गोरगरिबांचे बिल्डिंगच प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी उभे उभ्या राहतात त्यांचा तळतळाट आम्हाला आहे पड़ झोपडपट्टीच्या याच्यावरती पण बिल्डिंग उभे राहतील तेव्हा इथे ज्यांचे ज्यांचे सातवारे असतील त्यांना सुद्धा मोबदला देण्यासाठी मुख्यमंत्री आपला मुख्यमंत्री प्रयत्न करतील आणि स्वतः खासदार साहेब प्रयत्न करतील आणि आम्ही नेलेल्या काळूवरची लोणी खाणारे लोक नाही आहेत